काय आहे बघ बघ.
स्वामी समर्थ.
हे काय?
जोरात बोलायचं.
झेंडा आहे.
हिला हात लाव.
200ची.
काय नाव बाळा तुझं?
जिया.
कुठे राहती?
पुणतांब्याला.
बर, आता तू डोळे झाकून तुझं काय म्हणणं आहे की काहीही हातामध्ये दिलं तर मी ओळखू शकते, बरोबर आहे? तर हा मोबाईल नंबर टाईप केलाय मी.
थांबा 2 मिनिटं. आता तिला हात फिरवावा लागतो. बघ बाळा, इथं नंबर.
9970411181.
काही कलर बी दाखव.
हे आश्चर्याची गोष्ट आहे.
बाळा
हे काय आहे?
हा, हे कशाचं चित्र आहे बाळा?
एलिफंट आहे.
बर, कलर कुठला आहे?
कलर कोणता आहे बाळा?
चांदीसारखा दिसतो.
बघा बाळा, हे बघ हे चित्र, याचा कलर कोणता आहे सांग पहिले.
व्हाईट.
हा, हे चित्र काय आहे बघ बरं.
कृष्ण आहे.
हे बघा, याचा कलर बोल बाळा, काय आहे?
ब्लॅक.
हा, हे कोण काय आहे बघ बरं.
पांडुरंगा.
हे बघ, हे कोण आहे बघ बरं.
हेच.
<laughs> बरोबर ओळखलं तिने.
हा, कसली मूर्ती बघ, काय आहे बघ बघ.
स्वामी समर्थ.
हा, हे काय?
स्वामी पावलं.
अरे वा.
जोरात बोलायचं.
हे काय?
जोरात बोलायचं.
झेंडा आहे.
अरे वा. हे?
राख आहे.
हे? <laughs> हे बाळा, कुठल्या कलरचं पॅकेट आहे हे?
हे काय डोळे झाकून येतात तुम्ही.
रेड.
रेड. आणि हा?
येलो.
येल्लो. बरं, हे कशाचं पॅकेट आहे?
बिस्किट.
हे नाव काय?
गोपिका.
हे?
परत देऊ हे.
ज्वेलरी.
अरे वा.
9503995222 7780089767.
Very nice. हा कुठला कलर आहे?
रेड.
<laughs> हा वाला?
ब्ल्यू.
हा वाला?
येलो.
हा लास्ट प्रश्न आहे हा. इकडे खाली बघ, खाली बघ ना. हा, हा लास्ट प्रश्न आहे. याला हात लाव, या वस्तूला.
100ची.
Very nice. आणि हिला हात लाव.
200ची.
हिला काही जरी दिलं ना हातामध्ये तर डोळ्यावरती रुमाल बांधलेला आहे तरी ती व्यवस्थित ओळखू शकते या वयामध्ये. हे धर, तुला आहे ना गोपिका ज्वेलरीकडनं आणि माझ्याकडनं हे स्वामी. परत येशील गोपिकाला कधी?
पुढच्या रविवारी.
पक्का? <laughs>